नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव तालुक्यातील धोत्रे ग्रामपंचायतीत मोठा निर्णय घेण्यात आलाय. अतिक्रमणाच्या आरोपावरून सरपंच प्रदीप चव्हाण यांचं पद रद्द करण्याची मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली होती, परंतु जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी या अर्जाची चौकशी करून अंतिमतः अर्ज फेटाळून लावलाय. आरोपांमध्ये शासनाच्या जमिनीवर अतिक्रमण, खोटी माहिती देणे आणि फसवणूक करण्याचा उल्लेख होता. मात्र संबंधित जमीन एम एस आर डी सीच्या मालकीची असल्याचं आणि कोणतंही अतिक्रमण नसल्याचं स्पष्ट झाल्याने प्रदीप चव्हाण यांना पदावर कायम राहण्याची मुभा देण्यात आली आहे. या निकालानंतर सरपंच व त्यांच्या समर्थकांनी जल्लोष साजरा करत फटाके व गुलालाची उधळण केली आहे. गावातील अनेक पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज माझ्या विरोधात आज माझ्या विरोधात कलेक्टर अहिल्यानगर इथे जे कार्यसम्राट आमदार आहे, जे स्वतःला समजतात, त्यांचे जे कार्यकर्ते गावातले स्वतःला काहीतरी समजतात, यांनी जी माझ्या विरोधात याचिका खोटी नाटी दाखल केली होती, तर समृद्धी महामार्गामध्ये यांनी मोबदला मिळवला आणि खोटा नाटा मोबदला मिळवला. म्हणजे माझ्या विरोधात म्हणजे मला जो मोबदला मिळालेला आहे तो डेप्युटी कलेक्टरच्या सहीने, शिर्डी यांच्या सहीने मिळालेला आहे. तेव्हा यांनी माझा विरोधात याचिका म्हणजे ती डेप्युटी कलेक्टरच्या विरोधातच याचिका दाखल केली. कलेक्टरनी ती याचिका हातात सुद्धा घेतली नाही, ती फेटाळून लावली. कारण कलेक्टर साहेबाला सुद्धा समजून आलं की हे गावगुंड आहे, यांना गावाची जी प्रगती चाललेली हे सहन होईना. गेल्या दीड वर्षामध्ये प्रत्येक जण गावातला गोरगरीब म्हणतो जे वीस वर्षात कामं झाले नाही ते मी केलेले आणि माझ्या कार्याची पावती मला मिळाली. मला दीड वर्षात तीन पुरस्कार मिळाले आणि याची दखल पंचायत समितीने घेतली. आर आर आबा स्मार्ट ग्राम पुरस्कारमध्ये आम्हाला आमचं गाव बसलं, ती कमिटी पाहणी करून येऊ गेली आणि शंभर टक्के आम्हाला दहा लाखाचा पुरस्कार मिळणार आहे. हे सगळं समोरच्यांना पा देखवेना. तेव्हा आम आमदार साहेबांना माझं विनंती, तुम्ही युतीचे आमदार आहात, आम्ही तुमच्यासाठी आमचे विवेक भैया कोल्हे यांच्या आदेशानुसार घरोघरी तुम्हाला मत मागत हिंडलो, तुम्ही तुमची किंमत घालून घेऊ नका. असं जर तुम्ही ह्या गावातले जे तुमचे आका आहे त्यांचं जर त्यांना जर पाठबळ दिलं, त्यांना नगरला जायला केसेस दाखल करायला वकील दिला, गाडी दिली, तर भविष्यात या पंचकृषीमध्ये तुम्हाला मतदानाला मुकावं लागेल. तेव्हा असे तुम्ही यांच्या लात मारून यांना हुसकून द्या. कारण यांचा जो यांच्या ताब्यात जे जिनिंग दिली त्या जिनिंगचा जो गैरवापर यांनी चालवलेला आहे, इथं जे कामगार आहे ते कामगार तिथं पगार घेते आणि इकडे यांच्या घरी शेण काढीत्या, इथं उसाला पाणी भरत्या. तेव्हा मला परत एकदा त्यांना विनंती आहे का तुम्ही माझं येऊन कार्य बघा.
तुम्ही काय त्याच्या आमदार नाही, त्याच्या घरी येऊन धोत्र्यात आले म्हणजे त्याच्या घरी आता तुम्हाला गावाने मतदान केलेलं आहे पुऱ्या, न भूतो न भविष्यात एवढं त्यांना मतदान केलेलं आहे, तेव्हा तुम्हाला इथून पुढे धोत्रे द्यायचं असेल तर डायरेक्ट ग्रामपंचायत पुढे या, आम्ही तुमचं स्वागत करू. आणि इथं येऊन गोरगरिबाच्या गावाच्या काय समस्या तुम्ही त्या ऐकून घ्या, हीच मला त्यांना विनंती आहे. आणि गावातले जे गावगुंड आहेत यांचं माझी स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे का तुमचं इथून पुढं गावामध्ये काही धकणार नाही. तुमचं भाषा गुंडाळलेलं आहे, तुमचे जे आतापर्यंत तुमचे प्रपंच चालले होते इथून पुढं बंद म्हणजे बंद.
आज धोत्रे गावचे सरपंच, लोकनियुक्त सरपंच यांचा हा विजय असून हा विजय यांचा एकट्याचा नसून यांच्या कामाचा विजय आहे. त्याच्याबद्दल जो कलेक्टर साहेबांनी जी निविदा दिली होती विरोधकांनी, ती फेटाळल्याबद्दल आम्ही प्रशासनाचे सुद्धा आभारी आहोत. ते हा प्रशासनाचा विजय असून गोरगरिबांचा जनतेचा सुद्धा विजय. गोरगरीब जनतेला प्रदीप भाऊ चव्हाण हेच सरपंच लागतात, त्याच्यामुळे गावाचा विकास चालू आहे. अजून भविष्यात सुद्धा फार विकास करायचा आहे, पण काही ठराविक विरोधक त्यांच्या पाठीमागं माझ्या पाठीमागं नसताना लागलेले आहेत. तरी त्यांनी गोरगरीब जनतेचा तरी विचार करावा. आम्ही जाऊ दे, आम्ही राजकारणी समजा, आमच्या मागं लागले हरकत नाही, पण याच्यामुळं गोरगरीब जनता कामाला मुकल, त्यांनी हा तरी विचार करावा, एवढं बोलून मी माझे.
सरपंच प्रदीप भाऊ चव्हाण यांचं काम अतिशय उत्कृष्ट आहे आणि सर्वात महत्त्वाचं विरोधक आहे यांना पराजय पचत नाही आणि पराजय झाल्यानंतर त्यांना काय करून काय नाही असं वाटतं आणि त्यानुसार त्यांनी ते कारस्थान करून ते लावलं होतं भांडण. परंतु सत्याचा कधी बी विजयच होतो आणि सत्याचा विजय झाला.
यावेळी धोत्रे ग्रामपंचायतीचे उपसरपंच भाऊसाहेब गागरे, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र जामदार, नामदेव चव्हाण, किरण चव्हाण, अरुण साळुंके, जयवंत शिंदे, प्रवीण चव्हाण, प्रवीण जामदार, राहुल गागरे, शेषराव शिंदे, विजय जामदार, उत्तम शिंदे, संजय अण्णासाहेब जामदार आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. धोत्रे ग्रामपंचायतीतील हा निर्णय आता स्थानिक राजकारणावर मोठा प्रभाव टाकू शकतो. या बातमीसहितच थांबतो. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.